श्रीराम जन्मोत्सवानिमित्त कडा शहरात भिक्षेला चांगला प्रतिसाद. आष्टी तालुक्यातील दादेगाव येथील अतिशय प्राचीन असे 400 वर्षापूर्वी स्थापन झालेले मंदिर, या मंदिराची परंपरा ही खरोखर आपल्या सगळ्या तालुक्याला अभिमानास्पद आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी महाराज यांनी या श्रीराम देवस्थानाची स्थापना केलेली आहे आणि 400 वर्ष झाले ही परंपरा अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे. ग्रामस्थांच्या मोठ्या सहभागाने आणि महाराष्ट्रातील भाविक भक्तांच्या सहभागाने ही रामनवमी उत्सवाची मोठी यात्रा ही 10 दिवस सोहळा हा दादेगाव मध्ये संपन्न होत असतो. त्याची भिक्षा पाडव्याच्या आधी 8 दिवस सुरू असते. त्या भिक्षेच्या अंतर्गत कडा ग्रामस्थांनी आणि कड्यातील कारभारी मंडळींनी आम्हाला निमंत्रित केल्यामुळे या भिक्षेसाठी आम्ही आलेलो आहोत. पूर्ण धान्य किंवा आर्थिक स्वरूपामध्ये कडा ग्रामस्थ या भिक्षेत सहभाग देतात. निश्चितपणे आम्ही कडा ग्रामस्थांचे आणि खेड्यातील सर्व कारभारी मंडळींचे खूप खूप आभारी आहोत, धन्यवाद देत आहोत आणि सर्व कडा ग्रामस्थांना आम्ही आमंत्रित करत आहोत. या पाडव्यापासून तर दशमीपर्यंत, नवमीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत चालणाऱ्या उत्साहामध्ये आपण सर्वांनी आग्रहाने या ठिकाणी यावं, अशी आग्रहाची विनंती कथा प्रवक्ते समर्थ भक्त मंदार महाराज रामदासी यांनी झुंज मराठीशी बोलताना केली आहे. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा, आष्टी.
सुंदर राघव राम, राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम पंचायतन देवस्थान दादेगाव आपल्या आष्टी तालुक्यातील अतिशय प्राचीन असं 400 वर्षापूर्वी स्थापन झालेलं हे मंदिर आहे. या मंदिराची परंपरा ही खरोखर आपल्या सगळ्या तालुक्याला अभिमानास्पद अशी आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी महाराज यांनी या श्रीराम देवस्थानाची स्थापना केलेली आहे आणि 400 वर्ष झालं ही परंपरा अविक्षिण्णपणे या ठिकाणी सुरू आहे. ग्रामस्थांच्या मोठ्या सहभागानं आणि महाराष्ट्रातील भाविक भक्तांच्या सहभागाने ही श्रीरामनवमी उत्सवाची मोठी यात्रा ही 10 दिवस सोहळा हा दादेगावमध्ये संपन्न होत असतो. त्याची भिक्षा पाडव्याच्या आधी 8 दिवस सुरू असते. त्या भिक्षेच्या अंतर्गत कडा ग्रामस्थांनी आणि कड्यातील कारभारी मंडळींनी आम्हाला निमंत्रित केल्यामुळे या भिक्षेसाठी आम्ही आलेलो आहोत. कोरडं धान्य किंवा आर्थिक स्वरूपामध्ये कडा ग्रामस्थ या भिक्षेत सहभाग देत आहेत. निश्चितपणे आम्ही कडा ग्रामस्थांचे आणि कड्यातील सर्व कारभारी मंडळींचे खूप खूप आभारी आहोत, धन्यवाद देत आहोत. आणि सर्व कडा ग्रामस्थांना आम्ही निमंत्रित करतो की पाडव्यापासून तर ते दशमीपर्यंत, रामनवमीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत चालणाऱ्या या उत्सवामध्ये आपण सर्वांनी आग्रहाने या ठिकाणी यावं अशी आपल्याला आग्रहाची विनंती.
परमादरणीय मंदारबुवा रामदासी, दादेगाव येथील श्रीराम पंचायतन हे जे 400 वर्षापासून जी परंपरा आहे ती परंपरा आपल्या कडा गावामध्ये भिक्षेसाठी करत आहोत. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयांचे, परंतु तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. अशा स्वरूपात आपण कडा गावामध्ये सामर्थ्य, श्रीरामाचं सामर्थ्य पुन्हा एकदा आपल्या कडा गावाला व्हावं आणि सुखसमृद्धी लाभावी म्हणून मी आणि आपल्या कडा ग्रामस्थांनी महाराजांना विनंती केली की आमच्या कडा गावामध्ये सुद्धा आपण भिक्षा करावी आणि एक धार्मिक वातावरण पुन्हा एकदा या निमित्ताने निर्माण व्हावं, यासाठी आपण ही भिक्षेचं कडा गावामध्ये आयोजन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाराजांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केला. आत्ता शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि ही भिक्षेचं आयोजन केलेलं आहे.
आज या ठिकाणी भिक्षेसाठी आम्हाला कडा ग्रामस्थांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार आणि सर्वांनी यात्रेला यावे विनंती करतो.